Deepseek हे चायनाने बनवलेलं एक chat G P T, Google Gemini सारखंच एक ॲप आहे, जिथे आपण कोड लिहू शकतो, स्क्रिप्ट लिहू शकतो, एम्पॅथेटिक एसे लिहू शकतो. याच ॲपने यू एसच्या लीडिंग कंपनीजना आउट परफॉर्म केलं आहे आणि ते सुद्धा एकदम कमी पैशामध्ये. होय, आणि म्हणूनच या ॲपची सगळीकडे चर्चा सुरू आहे. पण नेमकं या ॲपमध्ये असं आहे तरी काय? सगळ्यात पहिले तर हे एक ओपन सोर्स ए आय आहे. ओपन सोर्स म्हणजे काय, तर आपण आपल्याला हवे तशा पद्धतीने त्या ॲपचे कोड्स पाहू शकतो, त्यांना आपल्या पद्धतीने मॉडिफाय करू शकतो. आपल्या लॅपटॉपमध्ये, पी सीमध्ये इन्स्टॉल करून आपण आपल्याला हवे तसे ए I models बनवू शकतो, त्यांना ट्रेन करू शकतो. आपल्याला हव्या त्या लँग्वेजमध्ये आपण याच्यासोबत काम करू शकतो. म्हणजे मराठीमध्ये कविता करू शकतो, संस्कृतमधली सुभाषितं तयार करू शकतो. दुसरं याचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे reinforcement learning. Yes, DeepSeek R one model हे रिइन्फोर्समेंट लर्निंग यानुसार ग्रो होतं. म्हणजेच काय, तर आपण जसं जसं त्याला डेटा देऊ, जसं जसं आपण त्यामध्ये माहिती फीड करत जाऊ, तसं तसं ते स्वतःला मॉडिफाय करतं आणि त्यानुसार रिॲक्ट होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर त्याला विचारलं की माझ्यासाठी कोणता डाएट प्लॅन सुटेबल आहे, तर ते तुम्हाला तुमच्या आरोग्यानुसार, तुमच्या वयानुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला उत्तर देतं आणि त्यानुसार स्वतःला आणखीन मॉडिफाय करतं. सोबतच तुम्ही जर त्याला डिहायड्रेशनबद्दल विचारलं तर ते तुम्हाला फक्त डिहायड्रेशनची माहिती देत नाही, त्यासोबतच तुम्हाला डिहायड्रेशन का आहे, कशामुळे होतं आहे, त्याची कारणं काय असू शकतात ते सुद्धा शोधून काढायला तुम्हाला मदत करतं आणि त्यानुसार मार्गदर्शन करतं. यालाच धरून आम्ही एक एक्सपेरिमेंट केला की ट्विग मराठीबद्दल माहिती द्या अशा पद्धतीचा प्रॉम्प्ट आम्ही chat G P T आणि DeepSeek या दोन्ही प्लॅटफॉर्मवर टाकला. तेव्हा chat G P टीने आम्हाला हे उत्तर दिलं जे अपडेटेड नव्हतं. पण हेच जेव्हा आम्ही डीपसीकला विचारलं तेव्हा त्याने चॅनलबद्दल सगळी माहिती दिली. आम्ही कशा पद्धतीचे व्हिडिओज बनवतो, आम्ही कशा पद्धतीच्या व्हिडिओजवरती काम करायला हवं, इवन आम्हाला काही सजेशनसुद्धा दिले. सोबतच जेव्हा तुम्ही बाकी ए आय आणि डीपसीकला मराठीमध्ये प्रश्न विचारता तेव्हा तुम्हाला मेजर फरक दिसतो. deepsik ai मराठीमध्ये सुद्धा खूप उत्तम काम करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ॲक्युरेसी आणि खर्च. ज्या ठिकाणी chat G P T सारख्या ए आय चॅटबॉटला ट्रेन करायला शंभर मिलियन डॉलर्स लागले, त्याच ठिकाणी डीपसीकला फक्त सहा मिलियन डॉलर्समध्ये बनवण्यात आले. म्हणजे किती मोठा फरक आहे. DeepSeek सगळ्या टेस्टमध्ये, मग ते लँग्वेज असो, मॅथमॅटिक्स असो किंवा मग ह्युमन टेस्ट असो, इतकं चांगलं परफॉर्म करतंय की सगळे लोक शॉक झालेत. बेसिकली आता सगळे कामं एकाच ठिकाणी होणार आहेत आणि ते सुद्धा कमी पैशामध्ये. कारण जिथे चॅट जी पी टीचं प्रो व्हर्जन महिन्याला सतरा हजार रुपये चार्ज करतंय, तिथे डीपसीकचं ॲडव्हान्स मॉडेल फक्त दीडशे रुपये चार्ज करतंय. हा, पण या ॲपचे काही डिसॲडव्हान्टेजेस सुद्धा आहेत. म्हणजे कोणताही ॲप जेव्हा आपण आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करतो तेव्हा त्या ॲपला आपण आपल्या माहितीचा ॲक्सेस देत असतो. म्हणजे आपले phone numbers, photos, videos, data, इतकंच काय तर आपलं लोकेशन, हे सगळ्या गोष्टी त्या ॲपद्वारे मॉनिटर केल्या जाऊ शकतात. आणि या DeepSeek ॲपमुळे चायना आपल्या फोनमध्ये घुसून आपले डेटा मॉनिटर करू शकतं. त्यामुळेच ॲप जर इन्स्टॉल करणार असाल तर यावर विचार झालाच पाहिजे. हे बघा, ए आयला भविष्य म्हणता म्हणता ते आता आज आपलं प्रेझेंट होऊन गेलंय. म्हणजे आजकाल आपली सगळी कामं ए आयवर होत आहेत.
त्यामुळे याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आहे, पण आपण याला कुठला आपला अल्टरनेटिव्ह देऊ शकतो का याच्यावर काम व्हायला हवं. आणि तो जर भारतीय असेल तर मात्र उत्तम. जसं चॅट जी पी टीला डीपसीकने आज ऑप्शन दिला आहे, तसं उद्या डीपसीकला आपण दुसरा कुठला अल्टरनेटिव्ह देऊ शकतो का आणि तो भारतीय असेल का, हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण ए आयमध्ये प्रत्येकाला आता मोनोपोली तयार करायची आहे. हे बघा, जेव्हा आपण डीपसीकला चायनाच्या पॉलिटिकल गोष्टींबद्दल प्रश्न विचारतो तेव्हा DeepSeek आपल्याला प्रचंड वेगळे उत्तर देतं. म्हणजे जेव्हा आपण मराठीमध्ये चायनामधील अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल प्रश्न विचारतो तेव्हा ते आपल्याला अशा पद्धतीचं उत्तर देतं, आणि जेव्हा ह्याच प्रश्न त्यांना आपण इंग्लिशमध्ये विचारतो तेव्हा ते अशा पद्धतीने उत्तर देतं. हा फरकच आपल्याला सांगतो की ते कशा पद्धतीने त्यांची माहिती पोर्ट्रे करण्याचा प्रयत्न करते. सोबतच दलाई लामांची निवड कशी होते हा प्रश्न जेव्हा आपण डीपसीकला विचारतो तेव्हा ते असं उत्तर देतं आणि गप्प बसून घेतं. तुम्हाला जर दलाई लामांची निवड कशी होते जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही ट्विग मराठीचा हा व्हिडिओ नक्की बघा. तर आता ए आय रेसमध्ये कोण पुढे राहील, कोण मागे राहील, कोणकोणते नवीन नवीन प्लेयर्स येतील हे आपल्याला भविष्यात कळेलच. आपण फक्त इतकाच होप करू शकतो की ही जी नवीन नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप होती ती ह्युमॅनिटीच्या भल्यासाठी व्हावी आणि जग आणखीन सुंदर व्हावं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.